मृताच्या टाळूवरील लोणी खाणे ही म्हण माणसांविषयी प्रचलित आहे. या म्हणीचा प्रत्यय वेळोवेळी येतच असतो. पण निर्दयी काळजाच्या या माणसांनी मृत पक्षाला देखील सोडलं नाही. अकोला येथे रस्ते अपघातात एक मोर मृत झाला, पण याबाबतची माहिती वन विभागाला कळवण्याऐवजी लोक निर्दयीपणे मेलेल्या मोराची पिसे ओरबाडू लागले. निपचित पडलेल्या त्या मृत पक्षाच्या अंगावर गिधाडे तुटून पडावी, गिधाडांनी त्याचे लचके तोडावे तशी ही माणसे तुटून पडली होती. आपल्यालाच जास्तीत जास्त मोरपिसे कशी मिळतील यासाठी धक्काबुक्की करत होती. मानवतेलाच काळीमा फासणाऱ्या या माणसाच्या लालची प्रवृत्तीवरून माणूस आणखी किती खाली घसरणार असा प्रश्न उभा राहतोय. मृतांच्या टाळूवरील लोणी खाणाऱ्या या माणसाने आता मृत पक्षाच्या अंगावरील पिसे देखील ठेवलेली नाहीत.